मुंबईतले रखडलेले पुनर्विकास प्रकल्प आपण राबवतोय. त्यातून पहिल्या टप्प्यात दोन लाख घरं आपण बांधतोय. अटल सेतू कोस्टल रोडने मुंबईच्या सभोवतालच्या भागाला मेकओव्हर केलेलाच आहे आणि म्हणून आम्ही जी केलं त्यावर मुंबईकर जनतेचा विश्वास आहे आणि मुंबईकरांनी एकदा विश्वास ठेवला की तो विश्वास कधी सोडत नाही, हा विश्वास आम्हाला आहे. गेल्या सरकारने मुंबईच्या विकासात स्पीड ब्रेकर टाकले होते, ते स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले. आता मुंबईच्या विकासाला नवा स्पीड आलेला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्याला सुरक्षित, सुशोभित आणि विकसित मुंबई घडवायची आहे. त्यासाठी मोदीजींची भक्कम साथ आपल्याला मिळेल. गेल्या दोन वर्षात डबल इंजिन सरकारने काम केलं, राज्याचा चेहरा मोहरा बदलला. पुढल्या पाच वर्षात विकासाचं इंजिन अधिक वेगाने धावेल आणि या देशाला मोदीजींचं भविष्यवेधी नेतृत्व सतत मिळत राहो, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सतत मिळत राहो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. मोदीजी, आज आपल्याला आम्ही आम्ही सर्व शब्द देतो, आम्ही करू अजून मेहनत, आम्ही करू अजून कष्ट, पुन्हा जिंकून दाखवू विधानसभेत महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.